नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कटफळ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. तसंच मित्रांनो, आज आपण जर बघायला गेलो तर लोणी खटावलासुद्धा ओपनचं मैदान आहे. मित्रांनो, आज सातारा एक्सप्रेस बलमा आणि बिंजोडचा बादशाह मथुर दुसऱ्यांदा मित्रांनो आज पाळणार होते. पहिल्यांदा जेव्हा मथुर घाटावरती आला होता तेव्हा मित्रांनो मथुरसोबत पाळला होता आणि प्रेक्षकांची खूप इच्छा होती की मथुर आणि बलमा पालावे. आणि मित्रांनो, आज राहुलदा पाटील आणि बलमाचे मालक अक्षयदा यांनी हे नियोजन जुळून आणलं होतं. आणि मित्रांनो, आज गट क्रमांक 27मध्ये मित्रांनो गाडी पाळणार होते. मित्रांनो, मी सकाळी अपडेटसुद्धा दिली होती. आणि मित्रांनो, आज गट क्रमांक 27मध्ये या कटफळ केसरी मैदानात ही गाडी पळाली आणि खुला असा गटपास केला आहे मथुरने आणि बलमाने. मित्रांनो, खूप कमेंट येतात की गटपास झालेली व्हिडिओ का टाकत नाही, तर मित्रांनो कॉपीराईट बसतो, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमार्फत फक्त अपडेट देतो. तुम्हाला जर बघायचे असेल व्हिडिओ तर STC लाईव्हवरती जाऊन गट क्रमांक 27 बघा, त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि चांगला असा स्पीड आहे बलमा आणि मथुरला, खूप दिवसांनी जोडी पळाले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच या जोडी फायनलसाठी सुद्धा पात्र होईल. या जोडीला खूप खूप शुभेच्छा. चांगला असा स्पीड आहे या गाडीला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात बकासूरसुद्धा पळेल, बकासूरची सुद्धा अपडेट देईल तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.